महत्वमापन, सर्व क्षेत्रफळे, पृष्ठफळे, घनफळे व इत्यंभूत माहिती. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शांताराम आहिरे, Ganit Guru अंकगणित आणि Ganit Guru बुद्धिमत्ता या पुस्तकांचा लेखक आहे आणि महाराष्ट्रातल्या नामांकित दुकानांमध्ये तसेच ऑनलाईन अमेझॉनवरती देखील ही दोन्ही पुस्तके उपलब्ध आहेत. तर या पुस्तकावर आधारित दररोज एक व्हिडिओ मी अपलोड करत आहे. तर या पुस्तकांवर आधारित मी आज एक व्हिडिओ अपलोड करत आहे, तो म्हणजे महत्वमापन. म्हणजे यामध्ये सर्व क्षेत्रफळे, घनफळे यांचा समावेश होईल, सर्व सूत्रांचा यामध्ये समावेश होणार आहे. तर कृपया सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि प्रत्येक पेपरमध्ये कमीत कमी 1 ते 2 प्रश्न या प्रकरणावर हमखास असतात, तरी सुद्धा हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. तर पाहूया महत्वमापन. तर बघा, क्षेत्रफळ आणि घनफळ हे चॅप्टर आपल्याला पाहायचंय. तर बघा, ही एक आकृती काढून दिली तुम्हाला आणि याच्यामध्ये ही बाजू 3 दिली, ही बाजू 4 दिली, ही बाजू 5 दिली आणि याचं क्षेत्रफळ काढायला लावलं. तर आपल्याकडे याचे 2-3 सूत्र आहेत. तर पहिलं सूत्र आहे, तर या तिघांची बेरीज करायची, 3 अधिक 4 अधिक 5, 5 आणि 4 9 3 12 भागिले 2 करायचं म्हणजे 6 ही अर्ध परिमिती आली. काय आली? अर्ध परिमिती. अर्ध परिमिती म्हणजे कळलं का? तिघांच्या बाजूंची बेरीज भागिले 2 म्हणजे 5 आणि 3 8 आणि 4 12च्या निम्मे किती आली? 6 ही अर्ध परिमिती आहे. मग हिरो नावाच्या गणितज्ञाने एक सूत्र शोधून काढलं, याला यस म्हणजे अर्ध परिमिती, यस म्हणजे यस, यस वजा ए, यस वजा बी, यस वजा सी हे सूत्र शोधून काढलं. म्हणजेच यस म्हणजे अर्ध परिमिती 6, 6 गुणिले 6 वजा ए, याला ए नाव द्या, याला बी नाव द्या, याला सी नाव द्या, कुठेही द्या. मग 6 वजा 3 याचं 3 आलं, 6 वजा 5 1 आलं, 6 वजा 4 2 आलं. मग आता 3 दुने 6 पुन्हा झालं बघा, 6 गुणिले 6 म्हणजे 6 6 2 वेळेस 6 आला तर 1 बाहेर निघेल, म्हणजे याचं क्षेत्रफळ आलं 6 चौरस एकक. काही दिलं नसेल तर एकक म्हणायचं. म्हणजे हे सूत्र आलं किती? 6 चौरस एकक. कळलं का तुम्हाला? मग हिरोचं सूत्र आहे यस, एस वजा ए, एस म्हणजे अर्धी परिमिती, ए म्हणजे एक बाजू, बी म्हणजे दुसरी बाजू, सी म्हणजे दुसरी तिसरी बाजू. तिघांच्या पहिल्यांदा अर्ध परिमिती घ्यायची, अर्ध परिमितीतून पहिली बाजू, दुसरी बाजू, तिसरी बाजू वजा करायची, यांच्या गुणाकाराचं वर्गमूळ काढायचं आणि 6 चौरस एकक याचं उत्तर येईल. मग आता याचं जर समजा दुसरं सूत्र आहे 1/2 गुणिले पाया गुणिले उंची, हे दुसरं सूत्र आहे. म्हणजे 1/2 गुणिले पाया घ्यायचा 3. आता उंची म्हणजे जिथं काटकोन असेल तिथं उंची असते, लक्षात ठेवा. मग इथं घ्यायचं 4, बे एक बे, बे दुने 4 म्हणजे 3 दुने किती? 6 चौरस एकक. म्हणजे हे सुद्धा सूत्र आहे, उंची दिली असेल तर हे सूत्र, आणि उंची दिली नसेल, आता जर समजा काटकोन केला नसेल, असं जरी दिलं असेल 5 9 8, यांची तिघांची बेरीज करायची, त्याचं निम्म करायचं म्हणजे एस मिळेल. एस मधून मग ए बी सी वजा करायचं, त्याचं वर्गमूळ काढायचं आणि त्याचं क्षेत्रफळ मिळेल. मग म्हणजे तुम्हाला त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी हिरोचं सूत्र आहे किंवा 1/2 गुणिले पाया गुणिले उंची हे एक सूत्र आहे, किंवा एखादा त्रिकोण असा जरी असेल आणि याची बाजू दिली, याचा समजा हा पाया उंची दिलेली इथं ही 7 दिली आणि हा पाया दिलाय 12, याचं क्षेत्रफळ किती? उंची दिली असेल तर 12 गुणिले 7 करायचं, 12 84, त्याचं निम्म करायचं, 12 गुणिले 7 त्याचं निम्म किती भागिले 2, 84च्या निम्मी करायचं, म्हणजे याचं निम्म केलं तरी चालेल, साईन 7 42 येईल किंवा 84च्या निम्मी 42 येईल. ओके, हे त्रिकोणाचं क्षेत्रफळ. किंवा समभुज त्रिकोण जर असेल, समभुज त्रिकोण म्हणजे तिन्ही बाजू सारख्या असतील तर, आणि तिन्ही बाजू समजा 6 6 6 आहे, किती आहेत 6 6 6, आणि समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर आपल्याकडे सूत्र आहे वर्गमुळात 3 छेद 4 गुणिले बाजूचा वर्ग, गुणिले बाजूचा काय वर्ग. समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय वर्गमुळात 3 छेद 4 गुणिले बाजूचा वर्ग, म्हणजे वर्गमुळात 3 छेद 4 गुणिले बाजूचा वर्ग म्हणजे 6 गुणिले 6, मग पुन्हा बे दुने 4 बे त्रिक 6 आणि पुन्हा बे एक बे बे त्रिक 6, 3 त्रिक 9 वर्गमुळात 3, किती आलं 9 वर्गमुळात 3, याचं काय आलं क्षेत्रफळ आलं. मग क्षेत्रफळ काढण्याचे किती सूत्र आहेत 3, एक एस एस वजा ए एस वजा बी एस वजा सी वर्गमुळात, दुसरं 1/2 गुणिले पाया गुणिले उंची, आणि तिन्ही बाजू सारखे असेल तर वर्गमुळात 3 छेद 4 गुणिले बाजूचा वर्ग, हे सूत्र आहे. पाहू पुढचा प्रकार. बघा चौरसाचं क्षेत्रफळ सूत्र आहे बाजूचा वर्ग. काय सूत्र आहे? बाजूचा वर्ग. 6 बाजू असेल तर 6चा वर्ग 36 येईल, 6 गुणिले 7 म्हणजे 36 चौरस सेंटीमीटर येईल. सेंटीमीटर असेल तर चौरस सेंटीमीटर, मीटर असेल तर चौरस मीटर, किलोमीटर असेल तर चौरस किलोमीटर असेल. किंवा कर्ण दिले असतील तर कर्णांचा गुणाकार भागिले 2, म्हणजे असं सुद्धा सूत्र चालेल, कर्णांचा दोन्ही कर्ण सारखे असतात म्हणजे कर्णांचा वर्ग भागिले 2 हे सुद्धा चालेल. समभुज चौकोनाचे कर्ण यांचा याचा सुद्धा कर्णांचा गुणाकार 1/2 गुणिले कर्णांचा गुणाकार, 1/2 गुणिले कर्णांचा गुणाकार म्हणजेच कर्णांचा गुणाकार भागिले 2. याचा सुद्धा 1/2 गुणिले कर्णांचा गुणाकार, 1/2 गुणिले कर्णांचा गुणाकार. मग बघा याचा सुद्धा 1/2 गुणिले कर्णांचा गुणाकार, पण याचे कर्ण सारखे म्हणून कर्णाचा वर्ग छेद 2, याचे कर्ण वेगवेगळे 1/2 गुणिले कर्णांचा गुणाकार, याचे कर्ण वेगवेगळे म्हणून 1/2 गुणिले कर्णाचा वर्ग. म्हणजे समभुज चौकोनाचे कर्ण, समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ 1/2 गुणिले कर्णांचा गुणाकार, पतंगाचं क्षेत्रफळ 1/2 गुणिले कर्णांचा गुणाकार. याचं कारण असं आहे की चौरसाचे जे कर्ण आहे ते परस्परांना काटकोनात दुभागतात, याचे समभुज चौकोनाचे कर्ण पट काटकोनात हे करतात आणि पतंगाचे कर्ण सुद्धा काटकोनात छेदतात. म्हणजे ज्या चौकोनाचे कर्ण काटकोनात दुभंगतात त्याचं क्षेत्रफळ 1/2 गुणिले कर्णांचा गुणाकार एवढं असतं. मग आता चौरसाचं क्षेत्रफळ बाजूचा वर्गही चालेल आणि नुसतं कर्ण दिला असेल तर कर्णाचा वर्ग छेद 2 असेल, आणि चौरसाची बाजू 5 असेल तर कर्ण 5 वर्गमुळात 2 असतो. म्हणजे चौरसाचा कर्ण बाजूच्या वर्गमुळात 2 पट असतो. पाहू पुढचा प्रकार. बघा, समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची. आता समांतरभुज चौकोन जर असा काढला म्हणजे ही बाजू किती दूरपर्यंत वाढवल्या तरी छेदणार नाही, या दोन बाजू किती वाढवल्या तरी छेदणार नाही. मग याला म्हणायचं पाया, याला काय म्हणायचं पाया. समजा पाया समजा मी 15 घेतला आणि उंची म्हणजे जिथं काटकोन करेल तीच उंची समजायची, ही तिरकस उंची समजायची नाही. म्हणजे आता समजा ही 8 घेतली तर मी याचं 15 गुणिले 8 म्हणजे किती आलं 120 येईल. किती 120. आता हे सेंटीमीटर असेल तर चौरस सेंटीमीटर, काहीच नसेल तर चौरस एकक. काय आहे की चौरस एकक असं उत्तर आहे. आता समलंब चौकोनाचं, समलंब चौकोनामध्ये फक्त एक जोडी समांतर असते, एक बाजूची एक जोडी समांतर असते आणि एक जोडी असमांतर असते. मग 1/2 गुणिले समांतर बाजूंची बेरीज घ्यायची. समजा ही 4 आहे, ही 10 आहे, या दोघांची बेरीज घ्यायची, 10 आणि 4 14 घ्यायची. आणि लंबांतर म्हणजे काटकोन करणारा अंतर, हे अंतर हे नाही, हे अंतर. समजा लंबांतर समजा मी 8 घेतलं तर गुणिले 8 करायचं. मग बे एक बे, बे साती 14, साती आठ किती आलं 56. किती आलं 56 चौरस एकक, युनिट square. 56 युनिट square म्हणजे चौरस एकक. कळलं का तुम्हाला? लांबीची समांतर बाजूच्या लांबीची बेरीज घ्यायची गुणिले हे लंबांतर घ्यायचं, हे तिरकस अंतर घ्यायचं नाही, हे काटकोन करणार अंतर घ्यायचं. आणि विषमभुज चौकोनाचं क्षेत्रफळ जे आहे, विषमभुज म्हणजे चारी बाजू वेगवेगळ्या असल्या तर त्याला विषमभुज चौकोन. आता समजा याला एक कर्ण घ्यायचा, 1/2 गुणिले समजा हा एसी घेतला तर याला गुणिले एसी म्हणायचं आणि याच्यावर काटकोन काढायचा, हा काटकोन आणि हा एक काटकोन, याला वाय नाव द्यायचं, एक्स अधिक वाय, एक्स अधिक वाय. म्हणजे यावर काटकोन करणाऱ्या एका कर्णावर काटकोन करणार, दुसऱ्या कर्णावर काटकोन करणाऱ्या या रेषाखंडांची बेरीज. म्हणजे एक कर्ण घेऊन घ्यायचा आणि त्याच्यावर काटकोन करणाऱ्या यांची बेरीज घेतली का विषमभुज चौकोनाचं क्षेत्रफळ मिळेल. आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले काय असेल रुंदी, एक्स वाय म्हणजे काय आलं एक्स गुणिले वाय असेल. ओके, 15 गुणिले 8 असेल तर 15 15 8 120 करायचं. वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आरचा, वर्तुळाचं क्षेत्रफळ पाया गुणिले आरचा वर्ग, अर्ध वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आरचा वर्ग करायचा भागिले 2 करायचं. ओके, पाहू पुढचं. वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर थिटा म्हणजे कोणाचं माप छेद 360 गुणिले पाय आरचा वर्ग. वर्तुळ प्रकरण शिकवत असताना आपण पाहिलेले, समजा हा 60 असेल तर 60 छेद 360 गुणिले पाय आरचा वर्ग. किंवा दुसरं सूत्र आहे, त्रिज्या दिली असेल वर्तुळाची तर त्रिज्या भागिले 2 करायचं आणि गुणिले वर्तुळ पाकळीची जी लांबी आहे ही वर्तुळ पाकळीची लांबीने त्याला गुणायचं. हे एक सूत्र आहे आणि हे एक सूत्र आहे वर्तुळ पाकळीचं. सुसम षटकोन म्हणजे काय, ज्याच्या साही बाजू सारख्या आहेत.
त्याला सुसम षटकोन म्हणायचं. काय म्हणायचं? सुसम षटकोन. सुसम षटकोनाचं क्षेत्रफळ काय असतं? 3 वर्गमुळात 3 छेद 2 गुणिले बाजूचा वर्ग. सुसम अष्टकोनाचं 2 कंसात 1 अधिक वर्गमुळात 2 गुणिले बाजूचा वर्ग. हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे. पाहू पुढचा प्रकार. बघा आता आपण पाहूया इष्टिकाचिती. इष्टिकाचिती म्हणजे काय? आता हे खोकं आहे, हे खोकं इष्टिकाचिती आकाराचं आहे. ज्याला लांबी आहे, ज्याला लांबी आहे, ज्याला रुंदी आहे आणि ज्याला उंची आहे, उंची म्हणजे जाडी आहे किंवा उंची आहे किंवा खोली आहे, त्याला काय म्हणायचं? इष्टिकाचिती म्हणायचं. आता इष्टिकाचितीचं हे तळाचं क्षेत्रफळ जर विचारलं, तळाचं, आता तळ कसं आहे? लांबी गुणिले रुंदी. या आयताकृती आहे म्हणजे याचं तळाचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. म्हणजे समजा 10 आहे, ही 8 आहे, 10 8 80. तळाचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. आता उभं, उभं म्हणजे समजा उभ्या बाजूला रंग द्यायचा आहे, म्हणजे या बाजूला, या बाजूला, या बाजूला आणि या बाजूला, चार बाजूला रंग द्यायचा आहे. याचं काही लांबी गुणिले उंची, इकडचं लांबी गुणिले उंची, इकडचं सुद्धा लांबी गुणिले उंची, दोन वेळेस, दोनदा लांबी गुणिले उंची या दोघांचं. आणि पुन्हा याचं रुंदी गुणिले उंची, रुंदी गुणिले उंची, दोनदा, दोनदा रुंदी गुणिले उंची, म्हणजे दोनदा रुंदी गुणिले उंची. दोन दोन कॉमन आहे, उंची उंची कॉमन आहे, म्हणजे 2 एच कॉमन घेतला, 2 आणि एच काय घेतला? कॉमन घेतला. 2 गुणिले बघा 2 2 कॉमन घेतला, उंची उंची कॉमन घेतला, म्हणजे काय राहिलं? लांब 2 एच कॉमन घेतल्यानंतर लांबी अधिक रुंदी आहे. आता एकूण पृष्ठफळ, आता एकूण म्हणजेच काय? सगळ्यांची बेरीज, हे लांबी रुंदी, लांबी गुणिले रुंदी, याचं लांबी गुणिले रुंदी, दोन वेळेस लांबी गुणिले रुंदी, दोन वेळेस लांबी गुणिले उंची, दोन वेळेस लांबी गुणिले उंची आणि दोन वेळेस रुंदी गुणिले उंची. म्हणजे हे दोन दोन कॉमन घेतला, म्हणजे लांबी गुणिले रुंदी, रुंदी गुणिले उंची, लांबी गुणिले उंची, म्हणजे हे एकूण पृष्ठफळ म्हणजे सगळ्या बाहेरून याला पुठ्ठा किती लागेल, याला कव्हर किती लागेल, किंवा याला रंग द्यायला किती खर्च येईल वगैरे, किंवा एखादी मोठी टाकी असेल, टाकी अशी या आकाराची असेल, वीट या आकाराची असते, साबण किंवा तुम्हाला अजून आगपेटी या आकाराची असते. ओके. आणि इष्टिकाचितीचा कर्ण, कर्ण म्हणजे काय? कर्ण म्हणजे समजा इथून आपल्याला या इथून तर आपल्याला समजा इथं असं कर्ण काढायचं असेल, कर्ण म्हणजे काय? आता ही जी खोली आहे ना, ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत असा जर तिरकस कर्ण असतो, याला काय म्हणायचं? कर्ण. तो कर्ण कसा काढायचा? लांबीचा वर्ग घ्यायचा, रुंदीचा वर्ग घ्यायचा, उंचीचा वर्ग घ्यायचा, त्यांची बेरीज करायची, त्याचं वर्गमूळ काढायचं. काय करायचं? त्याचं वर्गमूळ काढायचं. हा युपीएससी ने विचारलेला प्रश्न आहे. आणि इष्टिकाचितीचं बघा, इष्टिकाचिती आपण असं गृहीत धरायचं. आता पृष्ठफळ म्हणजे काय? तळाचं क्षेत्रफळ म्हणजेच काय? तळाचं पृष्ठफळ आलं. उभं पृष्ठफळ म्हणजे काय? या उभ्या बाजूचं क्षेत्रफळ म्हणजे क्षेत्रफळ आणि पृष्ठफळ एकच आहे, म्हणजे पृष्ठांचं क्षेत्रफळ म्हणजेच पृष्ठफळ होय. ओके. तर इष्टिकाचिती आपण पाहिली. आता आपण पाहूया घन. तर बघा आपण पहिल्यांदा इष्टिकाचिती पाहिला, आता आपल्याला पाहायचंय घन. घन म्हणजे काय? ज्याची लांबी बघा, ज्याची लांबी, रुंदी आणि उंची सारखी असते त्याला काय म्हणायचं? घन. आता हे जे तळ आहे याचं काय आहे? तळाला ज्याला जास्त लांबी असेल, रुंदी असेल, जास्त लांब असेल त्याला लांबी म्हणतो, कमी असेल तर रुंदी म्हणतो. पण याला हे सारखे सारखेच आहेत, म्हणजे याला बाजू म्हणायचं, ही बी बाजू, ही बी बाजू, ही बी बाजू. मग याला बाजू गुणिले बाजू म्हणजे तळाचं क्षेत्रफळ काय आलं? बाजूचा वर्ग.
काय आलं? बाजूचा वर्ग. आणि उभं पृष्ठफळ काय आलं? बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग, म्हणजे 4 गुणिले बाजूचा वर्ग. आणि एकूण पृष्ठफळ काय आलं? बाजू वर्ग, बाजू वर्ग, बाजू वर्ग, बाजू वर्ग, बाजू वर्ग, बाजू, म्हणजे 6 वेळेस बाजूचा वर्ग. आता घनाचं घनफळ म्हणजे याच्यामध्ये एखादी वस्तू किती मावते, याच्यामध्ये हवा किती मावेल, याच्यामध्ये लाकूड किती मावेल, याच्यामध्ये धातू किती मावेल, तर याला घनाचं घनफळ म्हणायचं. मग ते आलं बाजू गुणिले बाजू गुणिले बाजू, बाजूचा घन. आणि घनाचा कर्ण म्हणजे काय? या टोकापासून तर ह्या टोकापर्यंत असं तिरकस रेषा हे जे टाकलं आपण, जसं आपण याच्यामध्ये पाहिलं इष्टिकाचितीमध्ये तसं, तर ते घनाचा कर्ण बरोबर बाजू गुणिले वर्गमुळात 3. आपण बघा आता इष्टिकाचितीचं काय होतं? इष्टिकाचितीचं तळाचं क्षेत्रफळ काय होतं? लांबी गुणिले रुंदी होतं. इथं बाजूचा वर्ग आला. उभं पृष्ठफळ काय होतं? दोनदा लांबी गुणिले उंची आणि दोनदा रुंदी गुणिले उंची होतं. इथं काय आलं? 4 गुणिले बाजूचा वर्ग आला. एकूण पृष्ठफळ काय होतं? इथं 6 गुणिले बाजूचा वर्ग आहे. आणि एकूण पृष्ठफळ मध्ये काय होतं? 2 LB, 2 लांबी गुणिले रुंदी, 2 रुंदी गुणिले उंची, 2 लांबी गुणिले उंची होतं. आणि इष्टिकाचितीचं जे याच्यामध्ये आता समजा इष्टिकाचिती आहे, याच्यामध्ये एखादी वस्तू किती मावते, पाणी किती मावेल, हवा किती मावेल, धान्य किती मावेल, म्हणजे याचं घनफळ. याच्यामध्ये याचं घनफळ काढायचं, काय करायचं? लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, याचं घनफळ आलं. आणि याचं घनफळ काय? बाजू गुणिले बाजू गुणिले बाजू, म्हणजे काय? बाजूचा घन. ओके. आणि याचा कर्ण काय होता? याचा कर्ण म्हणजे काय? याचा कर्ण म्हणजे ह्या टोकापासून तर या टोकापर्यंत अशी तिरपी जास्तीत जास्त रेषा किती, तर ते काय? लांबीचा वर्ग अधिक रुंदीचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग, त्याचं वर्गमूळ काढलं तर याचा कर्ण निघतो. आणि घनाचा जर कर्ण असेल, घनाचा कर्ण असेल तिरकी रेषा, तर बाजू गुणिले वर्गमुळात 3 एवढा तो घनाचा कर्ण आहे. पाहू आता आपण वृत्तचिती. बघा आता आपल्याला वृत्तचिती पाहिजे, त्याला दंडगोल किंवा cylinder म्हणतात. आता वृत्तचितीचं तळ आहे, हे तळ कसं आहे? वर्तुळाकृती आहे. आणि वर्तुळाचं क्षेत्रफळ काय असतं? पाय आर वर्ग, म्हणजे याचं पाय आर वर्ग आणि याचं खालच्याचं किती? पाय आर वर्ग. बघा फक्त तळाचं विचारलं तर पाय आर वर्ग म्हणायचं. आता उभं म्हटलं ना, उभं म्हणजे याचं पृष्ठफळ, याला रंग द्यायला किती खर्च येईल, किंवा असा मोठी आपली पाण्याची टाकी असते ना, पाण्याची टाकीला रंग द्यायला किती खर्च येईल, किंवा अशा भरपूर वस्तू असतात ज्या गोल आहे, आहे की नाही, cylinder म्हणायचं. मग आता याला समजा इथं असं मध्यभागी कापायचं आणि एवढी याची जी ही जी आहे याला काय म्हणायचं? 2 पाय आर. ही जी कडा आहे याला काय म्हणायचं? 2 पाय आर. आता 2 पाय आर म्हणून तुम्हाला बघा, तुम्हाला एक इथं एक cylinder तयार करतो. बघा याचं cylinder तयार झालं ना, म्हणजे पाईप सुद्धा cylinder आहे. आता याला काय करायचं? ही जी कडा आहे हिला म्हणायचं 2 पाय आर. काय म्हणायचं? 2 पाय आर. आणि ही काय आहे? उंची आहे. मग आता ही 2 पाय आर मी आता फोड हे करतो, या 2 पाय आर याला लक्षात राहू द्या. ही काय आहे? 2 पाय आर. एवढं अंतर किती आहे? 2 पाय आर. एवढं 2 पाय आर आणि गुणिले काय? एच. 2 पाय आर एच ही काय आलं? उभं पृष्ठफळ आलं. मग आता याला पुन्हा वृत्तचित्र एकूण पृष्ठफळ जर काढायचं ठरलं तर मग वरच्याचं काय आलं?
वरचं जे आहे, वरचं कसं आहे, हे पाय आर वर्ग, वरचं पाय आर वर्ग आणि हे उभं किती आहे? 2 पाय आर एच. किती आहे? 2 पाय आर एच. मग आता हे पाय आर वर्ग आणि पाय आर वर्ग, हे 2 पाय आर वर्ग आणि हे 2 पाय आर एच, म्हणजेच हा 2 पाय आर कॉमन काढला, कंसात आर अधिक एच. हे काय आलं? एकूण पृष्ठफळ. एकूण पृष्ठफळ म्हणजे याला एकूण पृष्ठफळ कशाला काढतात? समजा टाकी आहे, वरून झाकण आहे, झाकणाला रंग द्यायचंय, खालून रंग द्यायचंय, असे रंग द्यायचंय, तर मग त्याला रंग देण्यासाठी एकूण किती खर्च येईल किंवा याला कव्हर लावायचंय त्याला एकूण किती येईल, तर त्याला म्हणायचं एकूण पृष्ठफळ. आता याच्यामध्ये किती पाणी मावतं म्हणजे याचं काय आलं? घनफळ आलं. घनफळाला काय सूत्र आहे? तळाचं क्षेत्रफळ काढायचं, पाय आर वर्ग गुणिले काय? उंची. तळाचं क्षेत्रफळ गुणिले उंची, तळाचं क्षेत्रफळ हे पाय आर वर्ग गुणिले काय घ्यायचं? उंची घ्यायची. एक लक्षात ठेवायची, चिती. चिती म्हणजे काय? ज्याचं वरचं आणि खालचा तळ सारखा असतो ना त्याला चिती म्हणायचं. आता इष्टिका चितीचं सुद्धा सारखंच असतं बघा. इष्टिका चिती जे आहे ना, इष्टिका चितीचं सुद्धा सारखंच आहे. याचं खालचा तळ आणि वरचा तळ काय आहे? सारखाच आहे. म्हणजे तळाचं क्षेत्रफळ किती आलं? लांबी गुणिले रुंदी, तळाचं क्षेत्रफळ आणि उंची गुणिले उंची. म्हणजे याचं घनफळ काय आलं? तळाचं क्षेत्रफळ गुणिले उंची. याचं क्षेत्रफळ तळाचं क्षेत्रफळ गुणिले उंची, म्हणजे तळाचं क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची आलं याचं. आणि याचं काय? पाय आरचा वर्ग गुणिले एच, म्हणजे वृत्तचितीचं घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच. आता पाय हा 22/7 घ्यायचा किंवा 3.14 घ्यायचा. चिती, चिती म्हणजे काय? तळ आणि वरचा पृष्ठभाग काय सारखाच असतो. आणि सूचीमध्ये काय असतं? वरती अंकुचीदार असतं आणि खाली काय असतं? वेगळं असतं, त्याला काय म्हणतात? सूची म्हणतात. मग वृत्तचिती पाहिली आपण, आता पाहूया आपण शंकू. शंकू पाहायचंय. शंकू म्हणजे कोन. आता कोन कुठे कुठे सापडतो आपल्याला? जी धान्याची रास असते ना, ते धान्याचं समजा ओतून दिलेलं असेल 20-25 पोती, ते धान्याची रास सुद्धा शंकूच्या आकाराची असते. त्याच्यानंतर आपण मेहंदीचा कोन असतो. त्याच्यानंतर ती वाढदिवसाला आपण जी टोपी घालतो ना ती सुद्धा शंकाकृती आकाराची असते. ओके, किंवा शंकू डायरेक्ट शंकाकृती आकाराचं असतं. आता तळ काय त्याचं? गोल आहे, म्हणजे वर्तुळाकृती. आणि मग तळाचं क्षेत्रफळ काय आलं? वर्तुळाचं क्षेत्रफळ म्हणजे तळाचं क्षेत्रफळ पाय आर वर्ग आलं. म्हणजे तळाला किती आपल्याला हे करावं लागेल, एरिया किती असेल किंवा त्याला कव्हर किती लागेल, तर ते पाय आर वर्ग काढायचं. आता हे जे असतं ना, हे याला हे तिरकस असतं. आता याला चिती नाही म्हणायचं, कारण याचं वरचं टोक आणि खालचं टोक सारखं नाही. इष्टिका चिती म्हणू शकतो, घनालाही चिती म्हणू शकतो, वृत्त म्हणजे दंडगोलालाही चिती म्हणू शकतो, पण याला चिती म्हणायचं नाही, याला सूची म्हणायचं. काय म्हणायचं? सूची. वरचं टोक अंकुशीदार आहे. मग आता याचं जे आहे, याचं असं जर आपल्याला समजा याचं उभं पृष्ठफळ काढायचं ठरलं तर त्याचं हे पाय आर एल, पाय म्हणजे 22/7, आर म्हणजे त्रिज्या आणि एल म्हणजे ही तिरकस उंची. ही उंची दिलेली, आता ही उंची दिलेली समजा 3, ही उंची दिलेली 4, मग पायथागोरसच्या त्रिकोणाने ही किती? 5 आहे. मग याचं जर आपल्याला समजा हे काढायचं असेल तर काय म्हणजे 22/7 घ्या गुणिले त्रिज्या घ्या, याची किती आली 3 गुणिले काय तिरकस उंची काय घ्यायची 5 घ्यायची. जो गुणाकार येईल याचं काही उभं पृष्ठफळ येईल, काही उभं पृष्ठफळ. ओके, आणि एकूण पृष्ठफळ काढायचं तर तळाचं क्षेत्रफळ काढायचं आणि उभं पृष्ठफळ काढायचं. तळाचं क्षेत्रफळ किती आहे? पाय आर वर्ग.
आणि उभं किती आहे? पाय आर एल. दोघांमध्ये पाय आर कॉमन आहे, पाय आर कॉमन काढला मग इथं आर आणि एल अधिक घेतो कॉमन, याच्यामध्ये आर अधिक एल, म्हणजे एकूण पृष्ठफळ, शंकूचं एकूण पृष्ठफळ पाय आर कंसात आर अधिक एल. फक्त आपल्याला तळाचं आणि उभं माहिती असलं ना, मग दोघांची बेरीज केली तरी सुद्धा एकूण पृष्ठफळ येईल. आणि घनफळ म्हणजे याच्यामध्ये किती, आता शंकूमध्ये याच्यामध्ये एकूण किती पाणी मावेल, किती हवा मावेल, तर याला आपल्याला काय करता येईल, हे करता येईल. बघा आपण एक हा जो शंकू आहे ना, हे बघा हा शंकू तयार करून आणला बघा, हा असा शंकू आहे. ओके, आपण शेंगदाणे वगैरे जे भरतो ना तसा शंकू. याच्यामध्ये एकूण किती पाणी मावेल, किती हवा मावेल, म्हणजे याचं घनफळ. आता आपलं वृत्तचितीचं किती आलं होतं, वृत्तचितीचं घनफळ काय आलं होतं, पाय आर वर्ग एच आलं होतं. काय आलं होतं? पाय आर वर्ग एच. तर वृत्तचितीचा हा तिसरा हिस्सा असतो, म्हणजे पाय आर वर्ग एच भागिले 3, पाय आर वर्ग एच भागिले 3 म्हणजेच गुणिले 1/3, हे त्याचं घनफळ आलं. मग कळलं का तुम्हाला? वृत्तचितीचं पाय आर वर्ग एच येतं आणि याला जर 3 ने भागलं, 3 ने भागलं म्हणजे 1/3 ने गुणलं तर याचं घनफळ येतं. कळलं तुम्हाला? वर्तुळाचं शंकूचं तळाचं क्षेत्रफळ पाय आर वर्ग, त्याच्यानंतर वक्र पृष्ठफळ पाय आर एल आणि पाय आर एल आणि पाय आर वर्ग एकत्र केलं तर एकूण पृष्ठफळ भेटेल आणि घनफळ त्याचं, त्याच्यामध्ये किती मावतंय म्हटलं तर 1/3 पाय आर वर्ग एच येईल. तर घन पहिला आता आपण पाहूया गोल, sphere. तर आता आपण पाहूया गोल. गोलाला इंग्लिशमध्ये म्हणतात sphere. काय म्हणतात? sphere. आता गोल म्हणजे काय? चेंडू, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल किंवा लिंबू, लिंबू सुद्धा गोल आहे, है की नाही? तर आता हे गोलाचं पृष्ठफळ, पृष्ठफळ म्हणजे काय, याला बाहेरून कव्हर किती लागेल किंवा बाहेरून तसं मोठं, खूपच मोठं असेल तर त्याला एकूण कापड किती लागेल झाकायला वगैरे, तर त्याला पृष्ठफळ म्हणतात. तर पृष्ठफळ येतं आता वर्तुळाचं, वर्तुळ आणि गोलमध्ये फरक आहे बरं का. वर्तुळ आपल्याला जमिनीवर काढता येतं किंवा कागदावर काढता येतं. तर हे आणि हे जो गोल आहे, गोल हा चेंडू असतो, लक्षात ठेवा. बास्केटबॉल, व्हॉलीबॉल किंवा फुटबॉल हा काय आला, गोलमध्ये आला. आणि मग याला कव्हर किती लागेल हे काढायचं असेल तर याचं 4 पाय आर वर्ग असतं, म्हणजे पाय आर वर्गाच्या 4 पट असतं, लक्षात ठेवा. मग आता अर्धा गोलाचं पृष्ठफळ किती येईल सांगा बरं. आता समजा हा अर्धा लिंबू आहे, अर्ध्या लिंबूचं पृष्ठफळ काय येईल? आता पूर्ण गोलाचं किती आलं? पाय आर वर्गाच्या 4 पट, बरोबर आहे का नाही? वर्तुळाचं क्षेत्रफळ आहे पाय आर वर्ग आणि पाय आर वर्गाच्या 4 पट या गोलाचं पृष्ठफळ असतं. मग आता अर्धा गोलाचं किती? याचं पूर्णाचं आलं 4 पाय आर वर्ग, मग याचं नुसतं अर्ध्याचं काही हे 2 पाय आर वर्ग आणि याला खालून बी झाकावं लागेल हा इकडचा भाग, याला हे 2, याला काय म्हणायचं 1 पाय आर वर्ग. हे वर्तुळाकृती आलं म्हणजे हे पाय आर वर्ग, 1 पाय आर वर्ग आणि हे 2 पाय आर वर्ग, म्हणजे 3 पाय आर वर्ग हे कोणाचं आलं? अर्ध गोलाचं पृष्ठफळ 3 पाय आर वर्ग. आता गोलाचं घनफळ म्हणजे याच्यामध्ये एकूण या गोलामध्ये एकूण किती हवा मावेल, किती पाणी मावेल, किती काय मावेल, तर याला घनफळ गाड म्हणतात किंवा त्याला आकारमान म्हणतात. आता घनफळ आहे 4/3 गुणिले पाय आरचा घन, आरचा घन, आर म्हणजे त्रिज्या, हा वर आर म्हणजे काय येईल याच्यामध्ये त्रिज्या येईल, 4/3 पाय आरचा घन. आणि अर्ध गोलाचं घनफळ याच्या निम्म करायचं 2/3 पाय आरचा घन, म्हणजे याच्यामध्ये ही जी असते याला काय म्हणायचं त्रिज्या म्हणायचं. वर्तुळ बघा, वर्तुळ हे कागदावर वगैरे काढता येतात. आणि एक गोल जे असतो हा गोल याच्यामध्ये असतो आपला फुटबॉल, व्हॉलीबॉल याला गोल म्हणायचं. लिंबू हा गोल असतो, लक्षात ठेवायचं. मग गोलाचं पृष्ठफळ 4 पाय आर वर्ग, अर्ध गोलाचं 3 पाय आर वर्ग, गोलाचं घनफळ 4/3 पाय आर घन, अर्ध गोलाचं घनफळ 2/3 पाय आर घन. आता तुम्हाला असं भरपूर वेळेस असे प्रश्न विचारले जातात. एक तांब्याचा गोल आहे, गोळा आहे किंवा एक लोखंडाचा घन तयार करायचे, तर याच्यापासून हे तयार करा. म्हणजे याचं घनफळ काढायचं आणि याच्या घनफळाला याच्या घनफळाने भागायचं. बघा, याच्या घनफळाला याच्या घनफळाने भागायचं. किंवा याच्यापासून तुम्हाला अशी एखादी तार सुद्धा तयार करायला देतात दंडगोलाकृती, म्हणजे याच्या घनफळाला या घनफळाने भागायचं. म्हणजेच काय, तुम्हाला याच्या एखाद्या वस्तूपासून म्हणजे गोळापासून, गोळा आहे म्हणजे गोल आहे, गोलापासून आपल्याला हे बनवायचं, गोलापासून हे बनवायचं, याच्या घनफळाला याने भागायचं. म्हणजे दोघांची घनफळ काय असली पाहिजे, सारखीच होऊ शकतात. ओके, तर तुम्हाला निश्चितच हे सगळे व्हिडिओ, हा जो व्हिडिओ अतिशय व्यवस्थित मी काळजीपूर्वक सर्व सूत्र समजावून सांगितले. तर याच्यावरचे प्रश्न जे आहेत आपण हे 2 नंबरच्या भागामध्ये महापोर्टलने काय प्रश्न विचारले, स्पर्धा परीक्षा MPSC ने काय विचारले, हे सर्व प्रश्न आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याच्या स्पष्टीकरणासहित त्याच्या शॉर्टकट ट्रिक्स देखील टाकणार आहोत. तर दुसरा भाग यानंतर दुसरा भागही व्यवस्थित पहा. तर हा व्हिडिओ निश्चितच तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चांगली कमेंट करा आणि जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुस्तकातून जेवढे उदाहरणं आहेत त्या उदाहरणांचा चांगला सराव करा. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. All the best.